नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गवळाण्याचे सरपंच अजिंक्य चुंभळेंवर कोयत्याने हल्ला प्रकरणी एक संशयित अटक. अंबड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. लेखानगर येथे बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी चुंबळे, माजी नगरसेविका कल्पना चुंबळे व गवळणे गावचे सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्यावर जून 2024 मध्ये लेखानगर परिसरात 8 ते 10 जणांच्या टोळक्याने कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्या प्रकरणी काही संशयितांना पोलिसांनी काही दिवसातच अटक केली होती. मात्र त्यातील एका संशयिताला अंबड पोलिसांनी दिनांक 28 मार्च 2025 रोजी रोहित राजू मोरे, राहणार इंदिरा गांधी वसाहत, रेखानगर, जुने सिडको यास त्याच्या राहत्या घरातून अटक केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग घुणावत, पोलीस हवालदार किरण गायकवाड, पोलीस अंमलदार सचिन करंजे, पोलीस अंमलदार मयूर पवार, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, सागर जाधव, घनश्याम भोये, तुषार मते, प्रवीण राठोड, संदीप भुरे, दीपक बागुल अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
6 महिन्यापूर्वी अंबड पोलीस ठाणे येथे श्री चुंबळे यांनी फिर्याद दिली होती की त्यांचा मुलगा अजिंक्य शिवाजीराव चुंबळे हा याच्यावर प्राणघातक हल्ला होऊन त्याचा खुनाचा प्रयत्न झाला होता. त्यातील 4 आरोपींपैकी 3 आरोपी हे अटक करण्यात आले होते पूर्वीच, परंतु चौथा आरोपी रामे रोहित राजू मोरे वय 21, राहणार इंदिरा गांधी वसाहत, लेखानगर, जुना सिडको यास आज आमच्या अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकातील PSI Gunawat, police अंमलदार पवार, पोलीस अंमलदार जुंद्रे, गाडवे, पाटील आणि निकम यांनी त्याला राहते घरी सापळा रचून अटक केली व गुन्ह्यातील सर्वच्या सर्व आरोपी आता अटक करण्यात आलेले आहेत. पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई API Bagul करीत आहे.